मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या लढ्यात अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. या सर्व थोर स्वातंत्र्य सैनिकांच्या महान कार्याची आठवण आणि त्यांना श्रद्धांजली देण्याकरिता जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातील नूतन जिल्हा नियोजन समितीच्या इमारतीमध्ये पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोरील दर्शनीय भागात मुक्तीसंग्रामाचा इतिहास आणि वारसा सांगणारं भित्तिचित्राचे लोकार्पण पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे.
हैदराबाद मुक्ती संग्राम दिन काय शुभेच्छा देणार?
मी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आज सर्व जालना नगरवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज आपल्याला माहिती असेल, अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर आज आपण हा साजरा करतो आहे आणि मराठवाड्याला एक वर्ष उशिरा स्वातंत्र्य मिळालं होतं. निजामाच्या राज्यातून आपल्याला मुक्तता मिळाली होती आणि त्यामुळे मी आज सर्व मराठवाड्यातील सर्व जे नागरिक आहेत त्यांना या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, या स्वातंत्र्याच्या, मराठवाड्याच्या स्वातंत्र्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच प्रगतशील मराठवाडा हो हीच गणराय.